आपले कॅमेरा बॅटरी संपले आणि हा गेलाय मस्त आपल्याकडे येतोय.
माझा मोबाईल.
नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर ऑलमोस्ट आता तीन चार महिने, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि हा डिसेंबर, तर ऑलमोस्ट चौथ्या महिन्यात मी आता हा ब्लॉग रेकॉर्ड करतो आहे. ॲक्च्युली टाईमच भेटायचा ना ब्लॉग रेकॉर्ड करायला. आज रेकॉर्ड करायचा म्हणजे आमच्या आगरी कोळी मास्टर्स फोर्टी प्लस आगरी कोळी मास्टर्सच्या क्रिकेट सीझनला सुरुवात होतो आहे, हंगामासाठी सुरुवात होतो आहे. आणि आज रविवार फर्स्ट डिसेंबर पहिली मॅच आहे, सिरीजची पहिली मॅच आहे कोळशेतला. तर आता आम्ही सगळे जर आगरी कोळी मास्टर्सचे जेवढे प्लेयर्स आहेत ते सगळे आमच्या दत्त मंदिरमध्ये जमावणार आहेत आणि मग सकाळी पहिलाच राऊंड आहे आमचा, पहिलीच मॅच आहे, तर निघणार आहोत. तर चला, आगरी कोळी मास्टर्स सीझनसाठी कशी सुरुवात होतो आहे, पहिलीच मॅच आहे, हे सगळं तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये, वेदर आम्ही जिंकणार आहोत की हारणार आहोत, काय काय मजा येणार आहे, कशी होणार आहे मॅच, हे सगळं तुम्हाला आमच्या या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ब्लॉग जराही स्किप करू नका, गमतीशीर ब्लॉग असणार आहे, खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, थोडाही स्किप करायला तुम्हाला लागणार नाही आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर या ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करून पुढचे ब्लॉगसाठी नोटिफिकेशनला रेडी राहा. तर चला ब्लॉगला करूया सुरुवात. इकडेच बॉक्स टुर्नामेंट होती, आम्ही खेळत होतो आणि हे आमचं दत्त मंदिर आहे. चला आत घेऊन देवाचं दर्शन करून घेऊया. मस्त पक्ष्यांचा किलबिल चालू आहे. तर हे मंदिर एकदम गावाच्या मधोमध आहे, खूप जुनं मंदिर आहे, लेटेस्टच जीर्णोद्धार केलेला आहे. पण तसं बघायला गेलं जेव्हा पेणकरपाडा झाला आणि या पेणकरपाड्यामध्ये सगळ्यात प्रथम मंदिर म्हणून दत्त मंदिराचा स्थापना झाली होती. तर नॉन प्लेईंग इलेवनचा मीच पहिला आलेलो आहे, अजून कोण प्लेयर्स आले नाहीत, तर आपण वाट बघूया त्यांची. चला, ते असे सगळे प्लेयर्स जमा होत आहेत. आपले कॅप्टन कुल आलेच, मॉर्निंग ब्रीफिंग देत आहे सगळ्यांना. अजून प्लेयर यायचे बाकी आहेत. तर देवाचा आशीर्वाद घेतो आहेत आपण, सगळे जमलेले आहेत.
आगरी कोळी मास्टर फोर्टी प्लसची सुरुवात होतो आहे, सीझनची पहिली मॅच आहे कोळशेतला. यशाची सुरुवात होऊ दे रे महाराजा. जे अकरा प्लेअर मैदानात उतरणार आहेत त्याने सगळ्या अकरा प्लेअरनी शंभर टक्के देऊ दे रे महाराजा. आणि अशीच एकजुटीने पेणकरपाड्याचं नाव पुढे रोशन करत राहू दे रे महाराजा. प्रत्येक वेळी प्रत्येक खेळाडू जेव्हाही गरज लागली हजर राहू दे रे महाराजा. खेळताना कुठल्याही प्लेअरला काही इजा नको आणि त्याच्या पाठीशी नेहमी उभा राहा.
तर मित्रांनो, पोचलो आहोत आपण कोळशेतच्या मैदानाकडे. तर हे आहे आजच्या सामन्याचा ग्राउंड. असं लांब आहे, रुंदी आहे. प्राइजेस ठेवलेले आहेत इकडे.
Hello check hello
तर हे सगळे प्राईज डिस्ट्रीब्युशन्स आहेत आणि या ट्रॉफीसाठी आज हे मॅची होणार आहेत.
hello check hello
आज फायनल डे आहे. तर बघूया पहिल्या सीझनची पहिल्या मॅ मॅची कोण जिंकणार आहे ते.
hello check hello testing.
नाश्ता करून घेत आहेत. नाश्त्यामध्ये काय आहे ते बघूया आपण. भुर्जी पाव आहे. पोट फुगेल नाही तसा करा. तू दोन नाही, तू दोन पाव जास्त खाली तरी चालतील. हा. <laughs> तर सगळी टीम ब्रेकफास्ट करते आहे आणि पहिली मॅच आपलीच आहे. तर चला ब्रेकफास्ट करून घेऊया फटाफट. तर मित्रांनो, पेणकरपाडा मास्टर्सचे प्लेयर्स, थोडं ग्राउंड खराब आहे. कुत्रे खूप फिरत असतात या ग्राउंडवरती. तर जागोजागी थोडंसं पोटी करून ठेवलेली आहे. तर आता फिल्डिंग्सला जे पण टीम्स येतील त्यांचे कपडे, हात पाय खराब होऊ नये म्हणून थोडीशी मेहनत घेत आहेत कोळशेत ग्राउंडवरती. तर आता इथे जेवढे पण आहे ते सगळं काढतायत. तर हे खेळभावना हमेशा पेंकरपाड्यातली टीम कुठेही खेळत असली तरी पण ही दाखवतेच नेहमी.
पावडा कुठे पावडा?
आहे तर या ग्राउंडवरती खूप सारे कुत्रे फिरत असतात आणि जागोजागी तिथे म्हणजे पोटे करून ठेवलेले आहेत. तर स्वतःनी ही कार्य आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत पेंकरपाड्यातल्या प्रत्येक मास्टरच्या प्लेयर्सने. आणि जिथे जिथे दिसत आहे तिथे तिथे हे माती टाकून ॲटलिस्ट म्हणजे हातपाय आपला खराब ना हो त्यामुळे ही कार्य करतायत. ग्राउंड तसा खूप मोठा आहे. तर ग्राउंड साफ केलेला आहे, पण कुत्रे कसे फिरत असतात या ग्राउंडमध्ये, तर कुठे काय करतील. तर नियोजकाचं पण सगळ्याकडे डोळा असू शकतो असा नाही. तर जिथे जिथे आपल्याला दिसत आहेत तर सगळे हेल्प करतायत.
हॉस्पिटल मध्ये न्यायला लागेल बोलते.
काय काय हे पण ते पण कॅमेऱ्यावरती तुम्ही असे त्याची इज्जत काढू नका रे. टॉस उडवलेला आहे आणि फिल्डिंग घेतलेली आहे. तर सगळे प्लेयर्स चाललेले आहेत एकदम.
वन मॅन आर्मी असा खेळ पाहिला तो म्हणजे जोनस यांचा. कालच्या दिवसामध्ये तब्बल जोनसनं जवळजवळ विचार केला आपण तर ऐंशीच्या पलीकडे काल धावा कुठल्या जोनसनं एकोणचाळीस चेंडूमध्ये ब्याऐंशी धावा.
गणपती बाप्पा, कृपादेवी माते की, नारायण माते की.
सुरू होत आहे आणि आपण फिल्डिंग घेतलेली आहे.
बोर्ड उचलला आहे. तरंग डेव्हलपर्स सचिनजी घरत आणि रविदासजी घरत यांच्याकडून आजच्या संपूर्ण दिवसाचा स्पॉन्सर आहे.
कॅप्टन कुलचे ब्रीफिंग चालू आहे. कोण कॉलिंग टाकेल, कोण अ, पहिली ओपन ओव्हर करणार आहे.
हा कार्यक्रम होता पाटील
तर चला आपण जाऊया आणि आपली जागा घेऊया. तर मॅच सुरू होत आहे. पाच ओव्हरची मॅच असणार आहे. बोथ राईट अँड लेफ्ट साईडची बाउंड्रीज आहेत ते थोडे लांब वाटत आहे.
राईटला पहिला ओव्हरमध्ये Gurudev या टीम मधील खेळाडू पाहतोय मैदानामध्ये आणि त्यांच्या समेत आघाडीचे खेळाडू आपण त्या ठिकाणी पाहतोय.
स्ट्रेट डाऊन the ग्राउंड थोडा जवळ वाटतो आहे, पण ह्या साईडचं आहे बघा, इकडे बाउंड्री आहे आणि इकडे पाठीमागे डिक्लेरेशन झोन आहे.
पार्थ हे खेळाडू आहेत.
तर पहिला विकेट पडलेला आहे, आपल्याला कव्हर करायला मिळाला नाही.
आणि दोन हजार चोवीस या पर्वाची सुरुवात जी होती ती गोकुळ संघाची गोड झालेली होती, कारण पहिलीच स्पर्धा स्ट्राईक देण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं.
दीपकनेच कॅच घेतली आहे. पहिलीच ओव्हर स्टार्ट आहे अजून.
स्ट्रोक आहे, चेंडू हवेत, गोलंदाज चेंडूच्या खाली, चुकी मुळीच होणार नाहीये.
हा कॅच आहे, कॅच आहे. ओ सुपर, सेकंड विकेट.
हा एक मोठा धक्का केला असेल, ती प्लॅनिंग आपली असेल की आपल्याला समोरच्या संघाला किती धावसंख्या बनवायची, तिथे डिलिव्हरी करतोय.
परत एकदा हातात. ओ मस्त विकेट आहे. दोन विकेट काढलेले आहेत या ओव्हरमध्ये.
हा ऍक्शन आपण पाहू शकाल कशा प्रकारे नेहल होळी संघाच्या मैदानात आहे.
मस्त ओव्हर टाकलेली आहे. करण प्रशांत आलाय.
गुरुदेव संघ आहे, मात्र तितक्याच ताकदीचा फलंदाज समोर आहे विक्रम.
मस्त bowling. One of the senior player मास्टरचे. खूप सुंदर ओव्हर टाकतात, लेग ब्रेक करतात,
मी म्हटलं मी म्हटलं कालपासून मी हेच म्हण स्पष्ट दिसत आहे मैदानाच्या आतमध्ये.
एकदम ॲक्युरेट पडतो.
जो नॅचरल खेळ आहे विक्रांत म्हणा किंवा पंकज म्हणा, यांचा जो नॅचरल खेळ जो आहे तो खेळ खेळताना दिसत नाहीये.
हा बॉलिंग बॉलिंग मस्त ओव्हर टाकली एकदम. तीन या चारच रन दिलेले आहेत. दीपक पण ऑफ ब्रेक करतो, मीडियम फास्ट बॉलर आहे.
दोन हजार वीस वर्ष लक्षात ठेवा. या परवाच्या स्पर्धेची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली.
बॉलरचं कंट्रोल चांगलं आहे त्याचा.
थर्टी सेवन सदतीस
दीपकची बॉलिंग स्टाईल थोडी युनिक आहे. जेव्हा तो बॉल टाकतो तो आपली ग्रीप बॉलरला दाखवत नाही कशा प्रकारे पकडलेली आहे.
तो टार्गेट आपण पाहिलं होतं. तो टार्गेट अचीव करताना जवळजवळ ते शेवटच्या षटकापर्यंत ते मॅच गेली होती.
पाठीमागे ते बघा, हात पाठीमागे पकडून बॉल टाकतो. आणि हे बघा, स्ट्रेट आपल्याकडे बॉल आलेला आहे.
साईडला फटका आहे, डीप लॉंग ऑन, गणेश मात्र वेगाने एकदा बरं वेगाने लॉंग एंड तो मी तर म्हणेन
गणेश रनआउटचे चान्स आहे. थ्रो जरा अजून चांगला झाला असता. बोललेला आहे तर विशाल पण मस्त टाकतो बॉलिंग.
स्लॉग ओव्हर.
ओ बॉलिंग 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 मस्त यॉर्कर लेंथ बॉल होता, मस्त बॉल टाकलेला आहे,
क्या बात है, क्या बात है. वेगवान चेंडू आपल्याला होता बॅटन. मोठा फटका आहे.
मारलेला आहे.
ही गरज होती, ही नितांत गरज होती ओम रमणकर गोडदेव टीमला बऱ्याच
ओ सिक्स. सो फर्स्ट इनिंग ब्रेक झालेली आहे. फोर्टी टू टू विन आहे.
लवकरात लवकर नाणेफेक करण्यासाठी या जबरदस्त खेळी आपण पाहिली.
तर बॅटिंग करायला सगळ्यांना तिकडे बसावे लागतात. त्या तो डकआउट आहे, तिकडे बसायला सांगितले.
संजय पाटील आपण आमच्या उजव्या बाजूला मैदानाच्या
तर जे पण प्लेयर्स आहेत ते तिकडे जातील. तो ओपनिंगला मला वाटतं कॅप्टन कुल आणि मनोज जाणार आहे. तर रिझर्वमध्ये आपल्यासोबत अ, पाटील ब्रदर्स बसलेले आहेत, अ, बाली पाटील आणि मोहन पाटील. तर आपण अ, मोहन दादाशी थोडंसं गप्पा मारूया. मोहनदा, तुमचा कसा अनुभव होता आगरी कोळी मास्टर कप्समध्ये?
अनुभव म्हणजे आम्ही दोन हजार सतरामध्ये पाटील, गणेश दरे या सर्व
आगरी कोळीमध्ये पदार्पण केलं आपल्या पेणकरपाड्या टीम.
ओके.
मी
आणि माझं लहानपणापासून हे होतं की ओपनमध्ये खेळायचं. आमच्या इथे ग्राउंड असे होते की फक्त डिक्लेअर.
ओके.
तर असं ओपनमध्ये खेळायचा जी इच्छा होती ती पुरी झाली.
ओके.
ते आणि ह्याच ग्राउंडला मी माझा पहिला सिक्स मारला तर भरपूर आणि मला तेव्हा खूप म्हणजे हे चांगलं वाटलं. दुसऱ्या मॅचमध्ये
दुसऱ्या मॅचमध्ये. ओके. आणि आणि तुमचं असंच मग असं मग जिथे तुम्हाला प्राईज मिळालं असेल, मॅन ऑफ the match भेट सिरीज भेटलं असेल.
की बाळकू बाळकुममध्ये भेटलं मॅन ऑफ the match आणि दहिसरमध्ये मला मॅन ऑफ the म्हणजे हे बेस्ट फलंदाज.
बेस्ट फलंदाजमध्ये. तर हे पाटील ब्रदर्स होते दोघे. तर आपण पुढे मॅचकडे वळूया. आता ओपनिंग पहिलीच मनोजनी स्ट्राईक घेतलेली आहे तिकडे.
चेंडू मात्र सन्मानजनक चेंडूला खेळण्याचा प्रयत्न ठिकाणी.
तर फोर्टी टू रनचं आव्हान आहे आपल्याकडे. तर बघूया पुढे. पहिलाच फोर मारलेला आहे मनोजने, आपल्याला कव्हर करायला मिळाला नाही, पण सुरुवात चांगली झालेली आहे आपल्या बॅटिंगची.
पडद्यावर बसू नका, पडद्याच्या बाहेर मागे बसा.
मारलाय परत, मस्त मारलाय, पण कॅच.
फटका फटका बसतोय, मागे जय आहे प्रोडक्शनला, चुकी मुळीच होणार नाहीये.
ओ my God, मस्त शॉट होता पण हातात घे. आपण आता पुढची मॅच रेकॉर्ड करू शकत नाही, म्हणजे पुढची इनिंग पण बोलू शकतो, कारण की आपली मोबाईलची बॅटरी पुरी ड्रेन झालेली आहे. ॲक्च्युली ऊन आहे त्यामुळे बॅटरी लवकर ड्रेन होते. तर जेवढा आपल्याला जमेल तेवढा आपण रेकॉर्ड करूया हा सामना.
चांगला थ्रो त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि फलंदाज मात्र पेणकरपाडा टीमचा आणखी एक बाद झाला.
गणेश आलेला आहे. ओ my God, आता थोडीशी टीम प्रेशरमध्ये आलेली आहे, कारण की या ओव्हरमध्ये काही रन झाले नाहीत पण विकेट पण पडलेले आहेत.
क्या बात आहे, नजारे पाहायला मिळतील या इनिंगमध्ये. ज्याप्रमाणे आपण दीपकची गोलंदाजी पाहिली, जे दीपकचा आपण टर्न पाहिला पेणकरपाडा टीमच्या त्या गोलंदाजाचा, ते कदाचित त्या टर्न पाहिला.
अमित रनआउट झाला सेकंड रन काढताना. ओ my God, मस्त टर्न झालेला आहे बॉल.
वाढ वाढ, सुरेख सुरेख, अप्रतिम, दर्जेदार बॅटिंग करायचे तुम्हाला.
नको नको, रनआउट नको आता. आपले कॅमेरा बॅटरी संपले आणि हा गेलाय मस्त आपल्याकडे येतोय.
माझा मोबाईल
वेल प्लेड, वेल प्लेड, मस्त मस्त. तर मस्त मॅच झालेली आहे. दीपकने मस्त दोन षटकार मारले मॅच. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
तर मॅच झाली पहिली मॅच तर आपण जिंकलेलो आहेत. सगळे प्लेयर्स परत एकदा नमस्कारीसाठी पुढे गेलेले आहेत. तर आपण आपल्या डगआउटमध्ये जाऊया, चला.